मंडळी, आज आपण बघणार आहोत स्टेट बँकेच्या सगळ्यात जास्त व्याजदर असणाऱ्या योजनेची म्हणजेच S B I Amrit Vrishti योजनेची माहिती, जी तुम्हाला सोयीनुसार दर महिन्याला किंवा दर तीन महिन्यांनी किंवा मुदतीच्या शेवटी व्याज देऊ शकते. तर बघूया स्टेट बँकेच्या अमृतवृष्टी या योजनेची माहिती. सगळ्यात आधी आपण बघूया अमृतवृष्टी योजनेची पात्रता काय आहे, म्हणजे योजनेत कोण गुंतवणूक करू शकतो. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी गुंतवणूकदाराला वयाची कुठलीही अट नाही, म्हणजे कुठल्याही वयाची व्यक्ती या योजनेत गुंतवणूक करू शकते. फक्त अल्पवयीन व्यक्तीचं खातं चालवण्यासाठी कायदेशीर पालकाची गरज असते आणि हे कायदेशीर पालक म्हणजे आई किंवा वडीलच असावेत. कुठलाही निवासी म्हणजे भारतात राहणारा भारतीय नागरिक किंवा अनिवासी भारतीय म्हणजे भारतात राहत नसला तरी नागरिकत्व भारताचंच आहे असा गुंतवणूकदार या योजनेत गुंतवणूक करू शकतो. फक्त इथं एक अट अजून आहे, ती म्हणजे गुंतवणूक भारतीय रुपयांमध्येच करावी लागते. म्हणजे तुमच्याकडे डॉलर्स असतील, पाऊंड्स असतील तरी तुम्हाला गुंतवणूक मात्र भारतीय रुपयांमध्येच करावी लागते. इतर चलनांमध्ये या योजनेत तरी गुंतवणूक करता येणार नाही. या योजनेत संयुक्त खातंसुद्धा सुरू करता येतं आणि व्यवहार करण्याचे अधिकार एका किंवा एकापेक्षा जास्त ठेवीदारांना देता येऊ शकतात. तर हे होते स्टेट बँकेच्या अमृतवृष्टी या योजनेचे गुंतवणूक करण्यासाठीचे नियम किंवा पात्रतेचे निकष. आता आपण बघूया अमृतवृष्टी योजनेसाठी असलेले ठेवींचे नियम काय आहेत. या योजनेअंतर्गत किमान म्हणजे कमीत कमी एक हजार रुपयांची गुंतवणूक करावी लागते. म्हणजे या योजनेत खातं सुरू करताना किमान एक हजार रुपये भरून खातं सुरू करावं लागतं आणि जास्तीत जास्त तीन कोटी रुपयांपर्यंत गुंतवणूक करता येते. मात्र त्यापेक्षा अधिक गुंतवणूक करता येत नाही. या योजनेची मुदत चारशे चव्वेचाळीस दिवसांची आहे, म्हणजे साधारणपणे एक वर्ष दोन महिने आणि सतरा दिवस एवढी मुदत आहे. त्यापेक्षा कमी किंवा जास्त मुदतीसाठी या योजनेमध्ये गुंतवणूक करता येणार नाही. त्यामुळे या योजनेमध्ये गुंतवणूक करण्यासाठी फॉर्म भरताना न विसरता मुदतीच्या रकान्यापुढं चारशे चव्वेचाळीस दिवस असं लिहायला विसरू नका. तसंच एस बी आयच्या शाखेमध्ये गेल्यावर चारशे चव्वेचाळीस दिवसांच्या योजनेत गुंतवणूक करायची आहे असं सांगा, कारण अनेकदा बँकेतील कर्मचाऱ्यांना सुद्धा योजनेचं नाव माहिती नसतं. तसंच या योजनेमध्ये एकरकमी गुंतवणूक करावी लागते, कारण ही फिक्स्ड डिपॉझिट योजना आहे. यात आवर्तक ठेवीसारखे दर महिन्याला पैसे भरता येत नाहीत. पण जर तुम्ही एकदा रक्कम भरून खातं उघडल्यावर पुन्हा पैसे भरायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला नवीन खातं उघडावं लागेल. अशी तुम्ही कितीही खाती उघडू शकता, त्याला कुठलीही मर्यादा दिलेली नाही. मात्र जी जास्तीत जास्त रकमेची तीन कोटीची मर्यादा आहे ती मात्र तुम्हाला सांभाळावी लागते. तर हे होते S B I Amrit Vrishti योजनेसाठी असलेले ठेवींचे नियम. आता बघूया अमृतवृष्टी योजनेचा व्याजदर आणि त्यासंबंधी माहिती.
या योजनेचा व्याजदर सामान्य ठेवीदारांसाठी म्हणजे साठ वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या ठेवीदारांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के आहे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या ठेवीदारांसाठी सात पूर्णांक पंच्याहत्तर टक्के आहे. तसंच या योजनेत मिळणारं व्याज तिमाही चक्रवाढ पद्धतीनं मिळतं. मात्र तुम्ही व्याजाची रक्कम दर महिन्याला किंवा दर तीन महिन्यांनी घेत असाल तर मात्र तुम्हाला व्याज सरळ व्याज पद्धतीनं मिळतं, म्हणजे त्यावर तिमाही चक्रवाढ पद्धत लागू होत नाही. आणि जर तुम्ही व्याजाची रक्कम मुदतीच्या शेवटी घेणार असाल तर त्यावर तिमाही चक्रवाढ पद्धतीनं व्याज लागू होतं. या योजनेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या योजनेत आपल्याला तीन प्रकारे व्याज मिळू शकतं. दर महिन्याला, दर तीन महिन्यांनी आणि मुदत पूर्ण झाल्यावर व्याज आपल्याला मिळू शकतं. त्यामुळे ही योजना तुम्हाला दर महिन्याला उत्पन्न देऊ शकते, दर तीन महिन्यांनी उत्पन्न देऊ शकते किंवा मुदत पूर्ण झाल्यावर मूळ रकमेसह व्याजाची रक्कम एकदम देऊ शकते. तर ही होती S B I Amrit Vrishti योजनेत मिळणाऱ्या व्याजदराविषयी माहिती. आता आपण बघूया S B I Amrit Vrishti या योजनेत व्याजदरानुसार मिळणारा परतावा किती आहे. आधी आपण बघूया सामान्य नागरिकांना या योजनेत गुंतवणूक केल्यास दर महिन्याला आणि दर तीन महिन्यांनी किती व्याज मिळेल. जर तुम्ही या योजनेत एक लाख रुपये गुंतवणूक केली तर तुम्हाला दर महिन्याला सहाशे चार रुपये मिळतील आणि दर तीन महिन्यांनी अठराशे तेरा रुपये मिळतील. जर तुम्ही या योजनेत पाच लाख रुपये गुंतवणूक केली तर तुम्हाला दर महिन्याला तीन हजार एकवीस रुपये मिळतील आणि दर तीन महिन्यांनी नऊ हजार त्रेसष्ट रुपये मिळतील. जर तुम्ही पंधरा लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दर महिन्याला नऊ हजार त्रेसष्ट रुपये मिळतील आणि दर तीन महिन्यांनी सत्तावीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये मिळतील. जर तुम्ही या योजनेत वीस लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दर महिन्याला बारा हजार त्र्याऐंशी रुपये मिळतील आणि दर तीन महिन्यांनी छत्तीस हजार दोनशे पन्नास रुपये मिळतील. आता आपण बघूया ज्येष्ठ नागरिकांना या योजनेत गुंतवणूक केल्यास दर महिन्याला आणि दर तीन महिन्यांनी किती व्याज मिळेल. जर तुम्ही या योजनेत एक लाख रुपयाची गुंतवणूक केली तर तुम्हाला दर महिन्याला सहाशे सेहेचाळीस रुपये मिळतील आणि दर तीन महिन्यांनी एकोणीसशे अडतीस रुपये मिळतील. जर तुम्ही या योजनेमध्ये पाच लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दर महिन्याला तीन हजार दोनशे एकोणतीस रुपये मिळतील आणि दर तीन महिन्यांनी नऊ हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये मिळतील. जर तुम्ही या योजनेमध्ये पंधरा लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दर महिन्याला नऊ हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये मिळतील आणि दर तीन महिन्यांनी एकोणतीस हजार त्रेसष्ट रुपये मिळतील. जर तुम्ही या योजनेमध्ये वीस लाख रुपयांची गुंतवणूक केली तर तुम्हाला दर महिन्याला बारा हजार नऊशे सतरा रुपये मिळतील आणि दर तीन महिन्यांनी अडतीस हजार सातशे पन्नास रुपये मिळतील. आता आपण बघूया तुम्ही मुदतीच्या शेवटी व्याज घ्यायचं ठरवलं तर किती रक्कम मिळेल.
मंडळी, तुम्ही मुदतीच्या शेवटी व्याज घ्यायचं ठरवलं तर तुम्हाला तिमाही चक्रवाढ पद्धतीने व्याज मिळतं. त्यामुळे या योजनेत सामान्य गुंतवणूकदारांसाठी एक लाखाच्या ठेवीवर योजनेची मुदत पूर्ण झाल्यावर चारशे चव्वेचाळीस दिवसांचं नऊ हजार एकशे चौतीस रुपये एवढं व्याज मिळेल आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एक लाखाच्या ठेवीवर योजनेची मुदत पूर्ण झाल्यावर नऊ हजार सातशे सत्त्याऐंशी रुपये एवढं व्याज मिळेल. तसंच पाच लाखांच्या गुंतवणुकीवर तुम्हाला चारशे चव्वेचाळीस दिवसात पंचेचाळीस हजार सहाशे अडुसष्ट रुपये व्याज मिळेल आणि जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर चारशे चव्वेचाळीस दिवसात तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार नऊशे पस्तीस रुपये एवढं व्याज मिळेल. तसंच पंधरा लाखांच्या गुंतवणुकीवर तुम्हाला चारशे चव्वेचाळीस दिवसात एक लाख सदतीस हजार तीन रुपये एवढं व्याज मिळेल आणि तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर चारशे चव्वेचाळीस दिवसात तुम्हाला एक लाख सेहेचाळीस हजार आठशे सहा रुपये व्याज मिळेल. तसंच तुम्ही वीस लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला चारशे चव्वेचाळीस दिवसात एक लाख ब्याऐंशी हजार सहाशे एकाहत्तर रुपये एवढं व्याज मिळेल आणि तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर चारशे चव्वेचाळीस दिवसात तुम्हाला एक लाख पंच्याण्णव हजार सातशे एक्केचाळीस रुपये एवढं व्याज मिळेल. आणि तुमच्या गुंतवणुकीला सरकारी सुरक्षिततासुद्धा मिळेल, कारण योजना स्टेट बँकेची आहे आणि स्टेट बँक ही भारतातील सगळ्यात मोठी आणि सरकारी बँक आहे. तर ही होती S B I Amrit Vrishti योजनेमध्ये व्याजदरानुसार मिळणाऱ्या परताव्याची माहिती. पण जर ठेवीदारांना मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद करावं लागलं तर काय होईल? मंडळी, ठेवीदारांना मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद करावं लागलं तर व्याजदर थोडासा कमी मिळतो. जर तुमची ठेवीची रक्कम पाच लाख रुपयांपर्यंत असेल आणि तुम्ही मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद केलं तर तुम्हाला मिळणाऱ्या व्याजदरावर अर्धा टक्का कपात होईल. म्हणजे तुम्हाला सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर मिळत असेल तर तो सहा पूर्णांक पंच्याहत्तर टक्के व्याजदर मिळेल आणि जर तुम्हाला सात पूर्णांक पंच्याहत्तर टक्के व्याजदर मिळत असेल तर तो तुम्हाला सात पूर्णांक पंचवीस टक्के एवढा व्याजदर दिला जाईल. तसंच जर तुम्ही ठेवीची रक्कम पाच लाख रुपयांपेक्षा जास्त ठेवली असेल आणि तुम्ही मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद केलं तर तुम्हाला मिळणाऱ्या व्याजदरावर एक टक्का कपात केली जाईल. म्हणजे जर तुम्हाला सात पूर्णांक पंचवीस टक्के एवढा व्याजदर मिळत असेल तर तो तुम्हाला सहा पूर्णांक पंचवीस टक्के दराने मिळेल आणि जर तुम्ही सात पूर्णांक पंच्याहत्तर टक्के व्याजदर घेत असाल तर तो तुम्हाला सहा पूर्णांक पंच्याहत्तर टक्के एवढा व्याजदर दिला जाईल. मात्र खातं सुरू केल्यानंतर सात दिवसात किंवा त्या आधीच खातं बंद केलं तर त्यावर तुम्हाला कुठलंही व्याज दिलं जात नाही. मात्र एस बी आयचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद करण्यासाठी असलेल्या दंडातून सूट देण्यात आली आहे आणि त्यांना जरी मुदतीपूर्वी खातं बंद केलं तरी त्यांना नियमित व्याजदर दिला जातो. आता बघूया या योजनेत गुंतवणूक केल्यास प्राप्तिकरात सवलत मिळते का? मंडळी, ही योजना चारशे चव्वेचाळीस दिवसांची असल्यामुळे या योजनेतील गुंतवणुकीच्या रकमेवर ऐंशी सी अंतर्गत कुठलीही सवलत मिळत नाही. तसंच या योजनेअंतर्गत मुदत ठेवीवर मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर प्राप्तिकराच्या नियमाप्रमाणे कर भरावा लागतो.
फक्त सामान्य नागरिकांना म्हणजे साठ वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या नागरिकांना या योजनेअंतर्गत वार्षिक व्याज चाळीस हजार रुपयांपर्यंत मिळालं तर त्यावर टी डी एस कपात होत नाही. पण चाळीस हजारपेक्षा जास्त व्याज जर मिळत असेल तर मात्र टी डी एस कपात केली जाते. तसंच ज्येष्ठ नागरिकांना या योजनेअंतर्गत वार्षिक व्याज पन्नास हजार रुपयांपर्यंत मिळालं तर त्यावर टी डी एस कपात केली जात नाही. मात्र पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त व्याज ज्येष्ठ नागरिकांना एका आर्थिक वर्षात मिळत असेल तर मात्र त्यावर टी डी एस कपात केली जाते. ही टी डी एस कपात दहा टक्के एवढी करण्यात येते. तरीही सामान्य नागरिक पंधरा जी आणि ज्येष्ठ नागरिक पंधरा एच हा फॉर्म भरून ही टी डी एस कपात टाळू शकतात. पण S B I Amrit Vrishti योजनेत गुंतवणूक कशी करावी? मंडळी, या योजनेत गुंतवणूक अनेक माध्यमांद्वारे केली जाऊ शकते. पहिला पर्याय, तुम्ही एस बी आयच्या कुठल्याही शाखेत जाऊन खातं सुरू करू शकता. त्यासाठी तुम्हाला तिथं फॉर्म दिला जाईल, तो भरून तुम्ही देऊ शकता. मात्र तुमचं एस बी आयमध्ये खातं नसेल तर तुम्हाला फॉर्मबरोबर के वाय सीची कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि दोन पासपोर्ट आकाराचे फोटो इत्यादी कागदपत्र द्यावी लागतील. मोबाईल बँकिंग ॲपद्वारे सुद्धा तुम्ही खातं सुरू करू शकता. या ॲप्समध्ये योनो एस बी आय आणि योनो लाईट यांचा समावेश होतो. तसंच एस बी आयच्या इंटरनेट बँकिंगद्वारे सुद्धा तुम्ही या योजनेत खातं उघडू शकता. फक्त खातं सुरू करताना तुम्हाला एक काळजी घ्यावी लागेल की योजनेचा कालावधी चारशे चव्वेचाळीस दिवसांचा निवडावा लागेल, म्हणजे आपोआप तुमच्या नावासाठी ही योजना लागू होईल. तसंच तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर व्याजदर सात पूर्णांक पंच्याहत्तर टक्के आणि तुमचं वय साठ वर्षांपेक्षा कमी असेल तर व्याजदर सात पूर्णांक पंचवीस टक्के एवढा आपोआप लागू होईल.